माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हा बोला सर.
अक्षयनं पोलिसांवर गोळीबार केला असं पोलिसांचं म्हणणं आहे, असं होऊ शकतं का?
असं होऊ शकत नाही सर. मी हॅलो मी मी अमर शिंदे बोलतोय, त्यांचा काका बोलतोय.
बोला बोला. हां हां
हा, तर आम्ही गेलो होतो तलोजा जेलला, तर साडेचार वाजता आम्ही त्यांना भेटलो.
हां
हा, माझा मुलाखत पण झाला आमचा साडेचार वाजता, तर आम्ही पावणे पाच वाजता तिथं निघालो.
हां.
तर असं होऊ शकत नाही सर.
आज आज त्याला बदलापूरला घेऊन जाणार होते हे तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला माहिती होतं?
नाही नाही, काहीच नाही, काही सांगितलं ना आम्हाला.
हां
हा, आम्ही आम्ही सकाळी गेलो तिथं दहा वाजता, तर आम्हाला प तर आम्हाला टोकन नंबर दिला तिथं.
हां हां. तुमची आज त्याच- बोला बोला सलग बोला, तुमचा आवाज येतोय माझ्यापर्यंत.
हॅलो. हा, तर आम्हाला टोकन नंबर दिला.
हां
आम्ही टोकन नंबर घेऊन शनी आम्ही आतमध्ये गेलो होतो.
हां
तर ते तर आम्हाला मुलाखत पहिले झाला नाही.
हां.
हा, तर आम्हाला परत बाहेर पाठवून दिला साडेबारा वाजता, साडेबारा वाजता बाहेर पाठवून दिला आम्हाला.
मग उपचार कसले केले तुम्ही त्याच्यावर?
हा, ते त्याला छातीमध्ये त्रास होता थोडा, आणि तो हा थोडा मेंदूमध्ये असं दुखत होता ना थोडा, त्या त्या टायमालाच आम्ही हे केलं त्याला.
उपचार. हां हां. मग आता त्याची बायको आणि किती वर्ष झाले त्याच्या लग्नाला?
आता त्याची बाईक, आता जे तिसरी बायको जी आहे ना लग्नाला सहा महिने झाले.
हां. अच्छा. तर आता तुम्ही म्हणजे आता त्याचा हा एन्काउंटर झालाय असं कळत आहे, त्याने पोलिसांवर गोळीबार केला.
हा,
याआधी म्हणजे हे प्रकरण होण्याच्या आधी कधी त्यांनी लोकांना मारलंय का किंवा पोलिसात काही तक्रार त्याची अशी झालेली आहे का की इतकं धाडस तो करू शकतो पोलिसांवर गोळीबार करण्याचं?
नाही नाही, काहीच नाही सर.
हम्म.
हे सगळं आतमध्येच केलेलं आहे सगळं, काय ना काहीतरी ते, ते पोलीसवाल्यांनीच काहीतरी केलेलं आहे सगळं.
घरात त्याचा वावर कसा होता? त्याच्या बायकांनी त्याच्याबद्दल तक्रार केली आहे?
नाही नाही, लय तो तो लय भारी होता सर, लय भारी. तो कोणाच्या बाबतीत काहीच नव्हता तो
नाही, पण भारी असेल तरी पण त्याने दोन चिमुरड्यांवर अत्याचार केले आणि हे त्यानं कन्फेस पण केलं होतं ना?
सर. हे होऊ शकत नाही. आणि जे त्याच्यावरती जे आहेत ना सगळं, हे जबरदस्ती थोपलेले आणि पॉलिटिशियन आहे सगळा.
हम्म. कोणी केलं असावं हे सगळं, तुम्हाला काय वाटतं?
हा, हे बघा, ज्यांनी ज्यांनी करून गेला असेल तर त्याला वाचवण्यासाठी हे सगळं राजनीती झालेलं आहे आतमध्ये.
कोणी केला हा त्याच्यावर आरोप? हम्म हम्म. त्याचा
हे सगळं राजनीती केलं आणि या गरीबाला थोडासा गरीब भेटलाय म्हणून याला फसवून टाकला सगळ्या, आणि सगळं ह्याच्यावरती टोपून दिलाय.
त्याने असं काय सांगितलं होतं का की माझ्या माझ्यावर कोण?
आणि आणि आतापर्यंत साहेब हे आता ह्यो आरोपी आहे, तर हे बाकीच्या सहा जण कशाला पळून गेले?
हम्म हम्म.
काय म्हणालात आपण?
हॅलो, हे बाकीच्या सहा जण जे आतमध्ये जे मेन ट्रस्टी लोक आहेत हे कशाला फरार झालेत?
जी बोला. हां.
आणि दोन ते महिला जे पोरींना घेऊन जायचे ते सुशूला, ते पण दोन्ही फरार आहेत.
हम्म हम्म हां.
हे कशामुळे फरार झाले?
तुमचा आरोप कोणावर आहे?
हे आरोप माझा ते शाळेवरती पण आहे आणि आतमध्ये शाळेचे पॉलिटिशियन जे आहेत ना ते त्यांच्यावरती पण, आणि हे पोलीसवांचे हे पोलीसवरती पण माझा आरोप आहे का हे आतमध्ये हे पोलीसवालेच काहीतरी केले असतील.
हां. पण असं इथं स्पष्ट असं सांगितलं पोलिसांनी की आमचा एक पोलीस अधिकारी पण जखमी झाला आहे त्यानं केलेल्या गोळीबारात.
नाही साहेब, तुम्ही आतमध्ये चेक, आतमध्ये सीसीटीव्ही वगैरे फुटेज असेल ना ते चेक करायला लावा आणि एन्क्वायरी वाचवायला लावा.
तुम्ही चौकशीची मागणी करताय का?
माझं हे म्हणणं आहे.
त्याचा परिवार त्याचा परिवार म्हणून, परिवारातले सदस्य म्हणून तुम्ही चौकशीची मागणी करणार आहात का?
हा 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 चौकशीची मागणी करणार आहे मी. का हा यो तो करू शकत नाही.
हां
आणि परत आम्ही आम्हाला बोलले का तुम्ही तीन वाजता या आतमध्ये.
हां
तर आम्ही तीन वाजता आतमध्ये गेलो
हां
आणि तीन वाजता आतमध्ये गेलो, तिथं एक तास बसलो आम्ही.
हम्म
मग तिथून पुढं आम्हाला ते घेऊन आले.
हां
मग आम्ही त्यांच्याशी मग त्या त्यांच्याशी भेटलो आम्ही अक्षय शिंदेशी.
हां
हा, आणि बोलणं बिलणं केला.
हां
तर आम्हाला तो बोलला की मला खायला काय नाही इथं, तर मला पैसे पाठवा.
हां
मग आम्ही त्यांच्याकडून नंबर घेतला लिहून शने.
हां
मग नंबर लिहून घेतला, मग आम्ही बोललो की उद्या पोस्टमॅनवरून पाठवून देतो आम्ही पैसे.
हां
आता त्याला सांगून दिलं आम्ही, तर तो बोलला की हो चालेल. मग मग ते आतमध्ये जे एक म्हातारा माणूस होता त्याला घेऊन आला
हां हां हम्म
आणि बोलणं बिलणं करून त्याने परत घेऊन गेले ते आतमध्ये.
हम्म
मग त्या साडेचार वाजता आम्ही तिथून निघालो
हां
बोलणं बिलणं करून. आणि हे असं शक्यता होऊ शकत नाही ते तो गोळीबार केला म्हणून.
अगदी. अमरजी, त्याने आज पोलिसांवर गोळीबार केला.
हा बोला सर.
आज तुमची त्याच्याबरोबर मुलाखत झाली, किती वेळ ही मुलाखत होती?
हा आज झाली ना सर.
हां, पण या
हा साडेचार वाजता आम्हाला मुलाखत झाली आज.
हां किती वेळ तुमची ही मुलाखत सुरू होती? काय बोलला तो?
वीस मिनिटं आम्हाला बोलणं करून आम्ही बोलणं केलं वीस मिनिटं आम्ही त्यांच्याशी.
हां
हा तर वीस मिनिटानंतर मग आम्ही तिथून बाहेर आलो साडेचारला.
हां पोलीस
मग तिथून साडेचारला आम्ही बाहेर निघालो. त्याच्याकडून सगळं आम्ही ते पैसे तो वगैरे बोलला की खायला काय नाही ते पाठवा आम्हाला.
हां
तर आम्ही त्याच्याकडून नंबर घेतला लिहून शने.
हां पोलीस काही हां
हा नंबर विंबर लिहून घेतला सर. मग ते आम्ही बोललो की उद्या पोस्टवरून पाठवून देईल पैसे.
अगदी.
हा तो बोलला ठीक आहे चालेल पाठवून द्या. आणि तो असा बोलला की माझा चार्जशीट पडलेला आहे तर मला कधी सोडवणार?
हम्म
तर आम्ही बोललो की बाळा थोडा अजून टाइम लागेल.
हम्म
तर अजून टाइम लागेल थोडासा, त्याला बोललो आम्ही तर थोडा आधी ते अजून तुला अजून एक काहीतरी पेपर यायचे बाकी आहेत, ते आल्यावरती आम्ही बघू मग काय करायचं ते करतील ते सगळं.
हम्म अगदी
हा, मग आम्ही एवढं बोलून तो हसत खेळत आतमध्ये गेला.
हां
मग हे गोळीबारचा जो विषय तो नाही करू शकत सर.
हां
आतमध्ये काहीतरी त्याला केलेलं आहे.
तुम्हाला माहिती होतं की त्याला आज बदलापूरला घेऊन जाणार आहे हे माहित नव्हतं तुम्हाला?
नाही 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 मला माहीतच ना आम्हाला.
अगदी. एक महत्वाचा, त्याने पोलीस त्याच्याशी कसं वागतायत या संदर्भात काही बोलला होता का तुमच्या बरोबर झालेल्या मुलाखत?
हा हा तो बोलला होता की पोलीसवाले आतमध्ये मारतात मला भरपूर.
हां,
आता आम्ही वकिलांना पण सांगून दिलतो आम्ही.
किती याच्या हां
तो बोलला की तो बोलला की आई आम्हाला पोलीसवाले मला भरपूर मारतात आतमध्ये.
हां
हा, आणि आतले कैदी पण आहेत ना, ते पण मारतात आम्हाला.
हां मग पोलीस मारतायत, कैदी मारतायत, या सगळ्या दबावामुळे त्यानं हे सगळं केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हे दबावामुळे काहीच नाही करू शकत सर, हे काहीच नाही करू शकत तो.
हां,
हा, हे आतमध्ये काही ना काहीतरी ते पोलीसवाले लोकांनी काहीतरी केलंय त्याच्याबरोबर आणि त्याला आणि त्याच्यावरती फायरिंग केलं असेल सर.
अच्छा. तुमचा थेट पोलिसांवर आरोप आहे की पोलिसांनी हा एन्काउंटर घडवलाय?
नाही, पण आमच्या पोलिसावरतीच आरोप होता.
हम्म
हा, त्यांनी ते लोकांनीच काहीतरी आतमध्ये केलेलं आहे सगळं.
हम्म आणि पोलीस जेव्हा तुम्ही त्याला भेटला होतात, आतापर्यंत किती वेळा तुम्ही त्याला भेटलात? पोलिसांशी तुमचं
तीन वेळा झाला सर, आता तिसरी वेळ या.
या आधी जेव्हा दोनदा भेटलात त्यावेळेस त्याला असं वाटलं होतं का की जीवाला धोका आहे वगैरे?
नाही नाही, काहीच नाही. आम्ही पहिल्या दिवशी भेटलो त्याला, तो बोलला की जेवण बिवण मस्त भेटतो, मी आहे इथं.
हम्म हम्म
हा, मग नंतर मग मग ते आतमध्ये पोलीस आले, बोलले की त्याला कपडे बिपडे आणून द्या.
हम्म
हा, त्याला कपडे नाहीये.
हम्म पण
मग आम्ही कपडे घेऊन गेलो दुसऱ्या वेळी, तर कपडे बिपडे दिलो आम्ही त्याला.
हां हम्म
मग आता परत मग दुसऱ्या वेळी गेलो तर तेव्हा सांगितलं होतं मला हे पोलीसवाले मला भरपूर मारतात आतमध्ये, पायाला बियाला हाताला भरपूर मारलेत मला.
हम्म तुम्हाला दाखवलंय त्या जखमा?
हा, त्यांनी मला दाखवलं होतं आम्हाला आतमध्ये पूर्ण हात हाताला पायाला मारलं, लय दुखतो म्हणून बोलत होता तो. मग आम्ही
त्याच्या त्याला त्याच्या घरी कोण कोण आहे? त्याची पत्नी आणि अजून कोण आहे? त्यांनी काही हम्म
त्याच्या घरी त्याच्या घरी इथं कोणच नाहीये या घरी, गाववाल्या लोकांनी पळून दिलं ना त्यांना.
हम्म हां
हा, ते बाहेरच आहे आता सगळे.
हां
हा, तर आता त्याची बायको तिकडे सासरवाडीतच आहे.
हां पण
आता ती बायको आता ती बायको सासरवाडीला आणि त्याचे आई वडील फक्त आम्ही आता सगळे भेटायला गेलो होतो आता संध्याकाळी, तर बोलणं बिलणं झालं आमचा, तो हसत खेळत आतमध्ये घेऊन गेला.
हम्म ही घटना घडली हे तुम्हाला कसं कळलं?
हा, आता न्यूज वरती आला आम्हाला, मग तेच बघत होतो आम्ही.
ही घट तुम्हाला पोलिसांनी काही सांगितलं नाही अजूनपर्यंत?
काही सांगितलं ना आम्हाला.
पोलिसांकडून कुठलाच संपर्क त्याच्या आई वडिलांना किंवा तुम्हाला झालेला नाहीये?
हा,
पोलिसांकडून काही संपर्क झालाय का?
पोलिसांकडून काही संपर्क झालेला नाहीये सर.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की त्याच्या ज्या आधीच्या ज्या त्याच्या पत्नी होत्या, ज्या आधी त्याची जी बायको होती, तिने देखील त्याच्यावर आरोप केला होता.
हा हा,
त्याची अशी किती लग्न झाली होती?
त्याचे तसे दोन लग्न पहिले अगोदर झाले होते सर.
हां
ते प- ते बायका पाच दिवस चार दिवस पण राहिले नाही.
हां
हा, ते कशामुळे राहिले नाही की त्याला गाडी चालवायला येत नाही, त्याला गाडी चालवायला येत नाही आणि याला त्याला काही समजत नाही, बाहेर घेऊन जायचा, खायचा प्यायचा, हा हे काही समजत नाही म्हणून ते बोलले की याला काही आणि आणि त्याला शारीरिक संबंध पण समजत नव्हतं त्याला.
हां हां
हा, आणि त्याला तेवढं समजत नव्हतं म्हणून ते बायका बोलले की त्यांना एवढा काही समजत नाही तर आमच्याशी लग्न करून का आणले तुम्ही?
हां हां
हा, तर मग ते चार ते पाच दिवसात ते सोडून गेले सगळेजण.
तो अक्षय काही आजारी होता, गतिमंद होता, असं काही होतं का?
नाही नाही, जो बारकापणा जो होता ना तो पहिले, हा तो तो पहिले आजारी होता, तर त्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं कलव्याला पहिले.
हां हां नाही त्याच्या बा
हा, मग ते मग मग त्याच्यानंतर तो तीन महिने तिथं कलव्याला पण होता.
हम्म
मग तिथून तो त्याचा ट्रीटमेंट चालू होता, तो बरं झालं. मग त्याच्यानंतर आम्ही गोळ्या औषध त्याला केलंच नव्हता, तो बराच होता तसा, फक्त एवढा की थोडासा डोक्यामध्ये हे होता तो बस.
हम्म काय आजार काय होता त्याला?
नाही नाही, आजार काहीच नव्हता त्याला तेवढा.